नमस्कार. तर आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त माझ्याकडून व माझ्या इथं राहणाऱ्या शोध वृद्धाश्रमातल्या आजी आजोबांकडून खूप साऱ्या सगळ्यांना शुभेच्छा शुभेच्छा. तर आज आपण इतके महान नाहू की त्यांचं बोलण्यासारखे, पण एकच मी बोलेन की आज जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अंगावरती जो निळा कोट घालत होते त्या कोटचं एक वैशिष्ट्य होतं की वैशिष्ट्य असं होतं, जे आभाळ आहे ते निळं आहे आणि हे आभाळ कधीही भेदभाव करत नाही, सगळ्यांना एकसारखं ऊन, सावली, वारा हे सगळं काही येतं आणि ह्या छताखाली सगळे जण समान आहेत. तर मी आज एवढंच म्हणेन आणि मला एवढंच माहिती आहे, मी इतकी मोठी आणि इतकी महान नाही मी त्यांचं बोलू शकेल. तर आज सगळ्यांना परत एकदा माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. आणि दिल्या का शुभेच्छा? तर आपल्या आजी आजोबांनी बी सगळ्यांनी, तुम्हाला कुणाला माहीत आहे का डॉक्टर बाबासाहेबांबद्दल? हा, थोडं माहीत आहे.
थोडं माहिती
काय माहीत आहे?
म्हणजे
शिक्षण वगैरे त्यांचं किती झालं, काय झालं, हे कधी क
ते एम एम डी होते, M A M L M M केलं होतं त्यांनी, एम एम डी झाले ते. आणि त्यांची पत्नी होती रमा, पहिली पत्नी, आणि दुसरी पत्नी होती शांता.
हां हां.
ह्या दोन बायका होत्या, पण त्यांच्यावर ते संसार अत्यंत चांगल्या रीतीने करत होते, असे ते होते. आणि ते खूप प्रेमळ आणि दयाळू होते. त्यांची परंपरा तर सगळ्याकडे ठिकठिकाणी झाली होती की आमचे बाबासाहेब आंबेडकर हे चांगले महान आहेत, योग्य आणि पुण्यवान आहेत म्हणून, अशी त्यांची सगळ्याकडे चालली होती. पण एके दिवशी काय झालं, एक दिवस ते रस्त्याने चालायला लागले तेव्हा त्यांना असं आढळून आलं की अरे रे रे, इथे सारे गरीब लोक आहेत, त्यांचा उद्धार कसा करायचा, त्यांना कसं आणायचं जवळ आपल्यापाशी. म्हणून त्यांनी हे केलं. आणि ते सगळे हरिजन त्यांच्या पाया पाण्या पाण्यासाठी आले. दादा बाबा आम्हाला जरा मदत करा हो, आम्हाला पाण्याची तहान आहे. काही घाबरू नका म्हणाले, तहा पा पाण्याची तहान आहे तर मी तुम्हाला पाणी देतो. म्हणून त्यांनी एक मोठी खणली विहीर खणली आणि ह्या विहिरीचं पाणी तुम्ही घ्यायचं आणि ही विहीर पण तुमचीच राहणार म्हणून सांगितलं. असं त्यांनी सांगितलं. ते त्यांचं हे वाक्य ऐकून आपला हा महान पुरुष म्हणजे आपला देवच आहे असं समजून त्यांनी त्यांना आभार मानला आणि त्यांची पूजा केली बाबासाहेब आंबेडकरांची. आणि त्यांना सांगितलं आजपासून तुम्ही आमचे देव आहेत म्हणून सांगितलं बाबासाहेब आंबेडकरांना. आणि त्यांना पण वाईट वाटलं. त्यांनी सांगितलं काही घाबरू नका, हे विहिरीवर कोण नाही, फक्त तुमचंच राहणार ही विहीर, तुम्हीच राहणार ह्या विहिरीवर, तुम्ही पाणी प्यायचं. ते खुश झाले बाबासाहेब आंबेडकरांचं ऐकून.
आणि त्यांना बरं वाटलं. आणि पुढे पुढे काय झालं, आंबेडकरांना असं वाटलं, अरे काय करायचं, आपले वडील सुद्धा आपल्याला घरात घेत नाही. वडिलांनी नको म्हणत असताना सुद्धा ते बाहेर पडले होते मुला बायकांना घेऊन, तरी पण तो मागे हटले नाही ते, कारण त्यांना काही ते करून दाखवायचं होतं, आपल्या हातून काही ते घडावं असं त्यांची इच्छा होती, म्हणून त्यांनी ते घडून दाखवलं.
आणि
एवढंच एवढंच मला माहिती आहे, दुसरं माहिती नाही.
हां, असं प्रत्येकाने घडावं.
हां, असं घडावं प्रत्येकाने, बरोबर. ही त्यांची इच्छा होती मोठी. आणि ते किती मोठे झाले, मोठे महान, आजपर्यंत लोक त्यांची कीर्ती करतायत आणि त्यांची कीर्ती अजमार आहे आणि सगळीकडे त्यांची पूजा केली जाते. त्यांचं हे हे काय ते पुतळा पुतळा नाही, पुतळा कुठे केला, त्यांची कीर्ती झाली मोठी आणि त्यांची पूजा करतात लोक सगळीकडे, दारोदारी त्यांची पूजा चालते. बाबासाहेब आंबेडकर आमचे गुरु आहेत, बाबासाहेब आंबेडकर आमचे देव आहेत, अशी त्यांची चर्चा चालते आणि तेच त्यांचे गुरु आहेत.
पण त्यांनी छान केलं ना,
छान केलं
त्यांनी
छान.
हो, स्वतः हिंमत बांधली होई.
स्वतःची हिंमत बांधली. बाय लोकशाही
तू सांग.
हा
लोकशाहीमधून हिंमत बांधली त्यांनी, आपली स्वतःची हिंमत बांधली.
हा आणि काय केलं?
हिमतीव काम केलं ना त्यांनी, हिमतीव काम केलं ना.
हा,
हम्म.
भांडले नाहीत ते कधी कुणाशी?
येर पाहिजे पाण्यासाठी
कुणा कुणासोबत भांडले का ते कधी?
नाही
नाही नाही,
हा
नाही बांधले नाही, पण स्वतःच्या हिमतीव त्यांनी काम केलं ना.
उहुं. चांगले होते ते, काम केलंय हो.
गोरगरिबांसाठी पाण्याची येर बांधायची म्हणजे येर काढली ना, पाणी दिलं ना त्यांना,
हा,
पाणी दिलं, विहीर खणली एवढी मोठी.
हिंमत बांधली,
हां, चौदा तळ चौदा होय.
कितीची?
चौदा तळ.
स्वतःची हिंमत बांधली.
हा का? तर आज त्यांची जयंती आहे.
हो.
विसरतं का कुणी लोक?
नाही नाही नाही.
हा, विसरू शकतात का? हा,
महापुरुष एकच.
तर मग हे असं आहे, आपल्याला जितकं माहीत आहे तितकं बरं. आमच्या आजींकडून कुणाकडून काय चुकलं असेल, काय झालं असेल तर आमच्या आजींना माफ करा. पण ज्या जे त्यांना माहिती आहे, बरोबर ना अनिताताई, जे त्यांना माहिती आहे ते त्यांनी बोललेले आहेत.
होय.
आणि आमच्या आजींनी बोललं म्हणून कुणी राग धरू नका, कुणी काय म्हणू नका. ज्या वयामध्ये त्यांना जे त्यांनी वाचले, बघितले, ऐकले ज्यांच्याबद्दल तसं बोललेले आहेत. मला एकच वाटतं, फक्त त्यांनी काय करून गेलेत हे बघावं. आजचा माणूस काय करतोय काय नाही हे न बघता आज इथं जे आजी लोकं राहतात त्यांचे विचार इतके चांगले आहेत की त्यांना माहिती आहे काय केलंय त्यांनी काय नाही. तर त्यांचा कुणीही राग मानून घेऊ नका, असंच बोललं तसंच बोललं म्हणू नका. त्यांनी फक्त त्यांचे मनोगत व्यक्त केलेलं आहे आपल्या इथं ह्या ह्याच्यामध्ये. तर कोणीही म्हणू नका की कसं काय असं बोलले तसं बोलले, जे त्यांना माहिती होतं ते बोलले, बरोबर का नाही?
हो.
आणि मलाही जे माहिती होतं डॉक्टर बाबासाहेबांबद्दल तीच मी बोललेली आहे. आणि आज हा जन्म मिळाला आहे, या जन्माचं सार्थक काहीतरी करावं आणि स्वतः जगत असताना ह्या समाजासाठी काहीतरी काम करावं, ह्या समाजाला अधिकार मिळवून द्यावं, ही प्रत्येकाची भावना असली पाहिजे. हा समाज आपला आहे, आपण समाजाचे आहोत आणि ह्या समाजाचं काहीतरी आपण देणं लागत आहोत. जाता जाता ह्या समाजाला देणं देऊन जावं, हे पहिलेच्या महामानवांचे विचार होते. आज आपण स्वतःपुरतं जगतो, घरापुरतं जगतो. आज आपण शेजाऱ्या पाजाऱ्याच्यात काय चाललं तर बघत नाही, कारण काय घेणं देणं नाही आम्हाला म्हणतो. पण आज ह्या मोठ्या मोठ्या महामानवांनी स्वतः न जगता ह्या समाजाला कसं जगवता येईल, ह्या समाजासाठी काय करता येईल, हे काय केलं, काम केलं.
काम केलं.
तर आज आपण फक्त आपल्या कुटुंबापुरतं राहतो, त्यातही आपण वैतागून जातो आणि म्हणतो मी कसं करणार, काय करणार, काय नाही. पण इतकी गरिबी, इतकी हाल होते, त्या सगळ्या गोष्टींना पार करून आज
त्यांनी पुढे गेले. पुढे गेले.
पुढं होऊन हिंमत बांधली त्यांनी.
हां पुढं गेले.
पुस्तकात आहे, थोरांच्या वहीत पुस्तकात आहे,
घटना त्यांच्या
कोणच
तिसरी
जीवावर चालली.
आ
झाडावी पुस्तकाचा
घटना
मग
पुस्तक आहे ना,
त्यांच्या जीवावर चालली.
हां कुठलं पुस्तक आहे?
पुस्तक आहे ना ते थोरांच्या वही पुस्तक आहे, तिसरीला पुस्तक आहे, मोठं पुस्तक असतं ते.
हा का
हा पुस्तक आहे, थोरांच्या वही पुस्तक आहे सगळे त्यात आहे ना.
घटना त्या लिहिली.
गांधीजी यांचं सगळ्याचं पुस्तक आहे ते, झाड आहे ते पुस्तक हे असतं.
हा का हा का वाचले का तू?
हा वाचलं मग वाचता नाही आलं पण सांगतात मग मी ऐकते, पण पुस्तक आहे ते.
हा ना, भरपूर पुस्तक आहेत त्यांचे.
हा
<laughs>
तिसरी पुस्तक आहे, त्याच्यामुळे दत्त जयंती करतात, महात्मा गांधीजीची पुण्यतिथी करतात, अमक्याची गांधीजीची पुण्यतिथी करतात, शाळेत बी करतात ना पुण्यतिथी, सगळ्या शाळेंनी करतात, मग भाषण करतात.
हां हां करतात करतात. तर हो का, ज्या लोकांना आज जगायला येत नव्हतं, रस्तोरस्ती हिंडत होते ही सगळी लोकं, यांनाही माहिती आहे की आपल्या देशासाठी आज असे महान पुरुष आहेत, महामानव आहेत की त्यांनी काहीतरी घडवून गेलेत, देशाला आपल्या देऊन गेलेत म्हणून. तर ह्यांचे सुद्धा विचार बघा, त्यांच्याबद्दल किती चांगले आहेत. ही कुठंतरी रस्त्याला भटकत होते, कुठंतरी बसले होते, जगण्यासाठीच त्याला इच्छा नव्हती ह्यांची, पण आज स्वतः जगून आज आपल्या समाजाला देऊन गेलेले विचार तुमच्या पुढे मांडलेले आहेत त्यांनी. तर त्यांच्याकडून जरी काही चूकभूल झाली असेल तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगायचा प्रयत्न करेल की त्यांना आजी समजून, त्यांना एक आई समजून हे करा, बरोबर आहे का नाही?
हो.
मृदुला आजी, तुला काय माहिती आहे का?
नाही.
हा तुला काय माहिती आहे का डॉक्टर बाबासाहेबांबद्दल?
नाही.
काहीच माहिती नाही तुला?
नाही, ते त्या दिवशी जन्मदिवस होता आणि हे केलेलं ते तेवढंच माहिती आहे फक्त, आता आठवत नाही.
हां, तर असू द्या. मग तुमचं? हा ना,
माहित नाही.
तर असू द्या. तर आपले हे आजी लोक तिकडे बसलेले आहेत सगळेजण. तर असंच भेटूया म्हणा पुढच्या व्हिडिओला.
असंच भेटूया पुढच्या व्हिडिओला.
पुढच्या हिरोला.
पुढच्या व्हिडिओला. राकेशला का नाही दाखवलं म्हणते, राकेश हा इकडं बसलं.
पुढच्या व्हिडिओला आताच भेटूया.
हा, धन्यवाद.
धन्यवाद. आशीर्वाद.
आशीर्वाद.
आशीर्वाद.